नमस्कार मंडळी, मी कोमल तुमच्या सगळ्यांचं आपलं komalnaganerecipe चॅनलमध्ये खूप सारं स्वागत करते. तर दररोजचा तोच तोच वरण भात किंवा आमटी भात किंवा मसाले भात खाऊन कंटाळा आला असेल तर आज आपण वेगळी रेसिपी घेऊन आलो आहोत, ती म्हणजे हिरव्या वाटणातला वटाणा भात. बरं, हा वाट भात बनवताना आपण कांदा आणि टोमॅटोचा बिलकुल वापर करत नाहीये, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जर रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग सुरू करूया. तर आज पण हिरव्या वाटणातला वटाणा भात करतोय. त्याच्यासाठी इथं मी तांदूळ घेतले आणि तांदूळ व्यवस्थित स्वच्छ धुतले. हे एक वाटी बासमती तांदूळ मी घेतलं होतं, तर वजनी प्रमाण ह्याचं दोनशे ग्रॅम होतं. तर हे व्यवस्थित धुवून घेतले आणि अर्ध्या तासासाठी भिजत ठेवलं होतं. जर तुम्ही कुकरमध्ये करणार असाल तर दहा मिनटं इनफ होतात भिजवण्यासाठी, अर्धा तास भिजवण्याची काही गरज नाही. तर चला सुरुवात करूया. आता हिरव्या वाटणातला वटाणा भात बनवणार आहोत, ते वाटण आधी करून घेऊया. चला तर मग, तर वाटण बनवण्यासाठी तर मिक्सरचं भांडं घेतलंय, त्याच्यात मी एक हिरवी मिरची टाकली. आता कितपत तुम्ही तिखट खाऊ शकता त्यानुसार तुम्ही हिरवी मिरचीचं प्रमाण वाढवू किंवा कमीसुद्धा करू शकता. त्याच्यानंतर इथे माझ्याकडे सहा सात लसणाच्या पाकळ्या ते टाकले. आता मी ह्याच्यात अद्रक नाही टाकलेलं, पण तुम्हाला हवं असेल तर नक्की टाका. त्याच्यानंतर इथं माझ्याकडे कोथिंबीर आहे, ती ॲड करतोय. आता कोथिंबीर घेताना एक लक्षात घ्या, देठं असणारी जास्त घ्या, जेणेकरून तो तुम्हाला हिरव्या वाटणात नाही का त्या देठांची अप्रतिम टेस्ट येते. तर मी ही कोथिंबीर ॲड केली आहे. तर कोथिंबीरची पानं जास्त ऐवजी घेण्या घेण्याऐवजी तुम्ही देठं, त्यांनी खूप अप्रतिम टेस्ट येते. तर चला आता हे वाटण करून घेऊया. वाटताना थोडंसं मीठ टाकायचं, जेणेकरून ते पटकन वाटलं जातं, व्यवस्थित वाटलं जातं. तर चला मी वाटण करून घेते. मग ते हे मी वाटण करून घेतले. पहा या पद्धतीने रफली करायचं, खूप पेस्ट करायची पण काही गरज नाही. तर या पद्धतीने हे वाटण करून घेतले. चला तर मग साईडला काढून घेऊया. इथं माझं तेल व्यवस्थित गरम झालं आहे. आता हे एवढं गरम झालं की कढई खराब झाली आहे साईडने. तर आता तेल गरम झाल्यानंतर मी याच्यात जिरे टाकते. आपण भात बनवायला सुरुवात करतोय आणि खडे मसाले टाकतोय. त्याच्यातलं तमालपत्र टाकते, त्याच्यानंतर दालचिनीचा तुकडा टाकते, आठ नऊ मिरी टाकते याच्यात मी. आता एक लक्षात घ्या, आपण ह्याच्यात कोणतं टोमॅटो किंवा कांदा वापरणार नाहीये, साध्या पद्धतीने हा भात करणार आहे आपण. तर इथं मी सगळं टाकलंय, मिरी टाकली, त्याच्यानंतर स्टार फूल टाकले आणि त्याच्यानंतर आता इथं माझा वाटाणा आहे तो पण मी परतून घेते. तर इथं वाटाणा आहे माझ्याकडे एक वाटी, तो मी परतून घेते. तर परतताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, गॅस बारीक करायचा नाही तर फुटून अंगावर येतो. आता इथं वाटाणा मी परतून घेते आणि पहा तेल बरंचसं गरम होतं, त्याच्यामुळं पांढरा झालाय लगेच. असे पांढरे चटके दिसले पाहिजे वाटाण्याला, तेव्हा व्यवस्थित तो परतलाय असं गृहीत धरायचं. तर चला, जेव्हा वाटाणा व्यवस्थित परतून घेतलाय, जे हिरवं वाटण होतं आपण केलेलं ते आपण याच्यात ॲड करतोय. आता वाटण एक ते दोन मिनिटं व्यवस्थित परतून घ्यायचं. तर मी इथे हे हिरवं वाटण ॲड करून घेते.
व्यवस्थित परतायचं, गॅस बारीक करायचा म्हणजे अंगावर येत नाही, कारण पाण्याचं प्रमाण असतं ह्या वाटणात, त्याच्यामुळं. तर हे ॲड केले मी सर्व आणि आपण व्यवस्थित परतून घेणार आहे आता. तर एक ते दोन मिनटं व्यवस्थित परतून घेऊया. मी वाटण परतायला सुरुवात करते आणि एकदम बारीक गॅसवर परतून घ्यायचं आहे, जोपर्यंत त्याच्यात जो लसूण आहे त्याचा स्मेल मरत नाही तोपर्यंत, लसूण व्यवस्थित परतला जात नाही तोपर्यंत. तर चला मी परतून घेते एकदम बारीक गॅसवर. लसूण आपला व्यवस्थित परतलाय त्या टायमाला, म्हणजे वाटण व्यवस्थित परतलंय आपलं, त्या टायमाला मी हळद टाकते याच्यात. इथं मी हळद घेतली आणि ती ॲड करते. आता कांदा किंवा टोमॅटो आपण नाही ॲड करते. तुम्हाला जर करायचा असेल तर कांदा आधी व्यवस्थित परतून घ्यायचा, खूप महत्त्वाचं आहे. पण दोन्ही गोष्टी आपण नाही करत ॲड करत आहे, नुसतं वाटाणा ॲड केलं आपण. आता वाटाणा व्यवस्थित परतलाय आणि वाटणसुद्धा त्या टायमाला मी ह्याच्यात तांदूळ ॲड करते या पद्धतीने. तांदूळ पण एक दोन मिनटं तांदूळ पण एक दोन मिनटं आपल्याला परतून घ्यायचं आहे व्यवस्थित. तर मी तुम्हाला दाखवते या पद्धतीने. आता इथं वाटाणा आणि तांदूळ व्यवस्थित परतले, त्या टायमाला मी गरम पाणी ॲड करते याच्यात, थंड पाणी ॲड करायचं नाही या पद्धतीने. आणि तुमचं एक वाटी तांदूळ असेल तर तुम्हाला कमीत कमी दीड वाटी तुम्हाला पाणी ॲड करायचं आहे. पाणी ऑलरेडी पाण्यात आधी आपण तांदूळ भिजून ठेवलं होतं त्याच्यामुळं कमी लागतं. खरं तर पाण्याचा अंदाज हा सांगणं अवघड असतं, ते तुमच्या तांदळावर अवलंबून असतं. मी दो टोटल दोन वाटी पाणी ॲड केलं आहे. तर या पद्धतीने पहा, पाण्याला जेव्हा उकळी यायला सुरुवात झाली त्या टायमाला ह्याच्यात मी मीठ ॲड करते. आता एक चांगली उकळी आणायची व्यवस्थित. आता मी तुम्हाला सांगते, कधी कधी पाण्याचा अंदाज येत नाही, एक्स्ट्रा पाणी ह्याच्यातच टाकायचं आणि ते साईडला काढून ठेवायचं, गरज पडली तर ते वापरायचं. त्याच्यामुळं भाताची टेस्ट स्टेबल राहते, टेस्टमध्ये काहीच फरक पडत नाही. तुम्ही जर थंड पाणी टाकलं तर मग मात्र भाताची चव ही वेगळी लागते. इथे एकदम व्यवस्थित उकळी आली आहे तेव्हा मी गॅस बारीक केलाय आणि ताट झाकलंय आणि ह्याला बारीक गॅसवर तुम्हाला कमीत कमी बारा मिनिटं तरी शिजवून घ्यायचं. तुम्ही कुकरमध्ये करणार असाल तर दोन शिट्ट्या इनफ होतात. दोन वाटी पाणी वापरण्याऐवजी तुम्ही दीड वाटी पाणी वापरलं तरी पुरेसं होतं. आता इथे जवळजवळ दहा ते बारा मिनिटं झालेत, आपण उघडून पाहणार आहोत भात कसं झालंय आपला. तर मी तुम्हाला दाखवते. तर या पद्धतीने पहा, खूप भारी दिसतोय आणि वास तर अप्रतिम येतोय. तर चला पाहूया. बरं, ह्या भाताला आपण तूप वापरलं नाही, तेल वापरलं, पण तुपात तर अप्रतिम लागतो, त्याच्यामुळे तुम्ही तूप वापरून सुद्धा करू शकता. तर मी तुम्हाला दाखवते कसा मोकळा फटफटीत झालाय ते.
पहा या पद्धतीने अगदी मोकळा फटफटीत झालाय सर्व भात. तर पहा असाच आपल्याला हवाय. तर आता एक गोष्ट लक्षात ठेवा, जेव्हा खूप भात गरम असतो ना त्याला सगळं कधीच हलवायचं नाही, जस्ट खालनं लूज करत जायचं, जेणेकरून जर पाणी जरी असेल आणि तुम्हाला जरी मोकळा हवा असेल तरी तो होतो मोकळा, जसं जसं थंड होत जातो तसं तसं. तर या पद्धतीने तर पहा खूप मोकळा झालाय, अगदी दाना ना दाना ह्याचा वेगवेगळा आहे. तर चला मी साईडला काढून घेते. आपण वटाणा भात साईडला काढून घेणार आहोत सगळा. तर मी तुम्हाला दाखवते, अगदी मोकळा होतो पहा या पद्धतीने, आणि काही साहित्य लागत नाही. तुमच्या घरात जे साहित्य बेसिक तेच वापरले आपण, याच्या व्यतिरिक्त काही वापरलं नाही. चला तर मग सगळा भात मी असाच काढून घेते. तुम्ही पहा दाना ना दाना सेपरेट दिसतोय भाताचा, शीतन शीत दिसतोय. तर पहा, चला तर मग सगळा भात मी असंच काढून घेते आता. एकदम झकास हा आपला वटाणा भात तयार आहे. तर पहा अप्रतिम झालाय, तर खूप सुंदर होतो. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर पहा अप्रतिम असा वेगळं काहीतरी आहे.